ही घटना चोवीस ऑगस्टला घडलेली होती. सुनील साळवे यांच्या कुटुंबियांवरती हल्ला झालेला होता. त्यामध्ये साधारणतः अकरा बारा लोकांनी हल्ला केलेला होता. त्यामधले साधारणतः नऊ लोकांना आतापर्यंत अरेस्ट केलेलं आहे. आणि त्यांच्या इंट्रोगेशनमध्ये असं लक्षात आलं की यामध्ये एक Nilesh Gaiwal हा सुद्धा घटनेच्या अगोदर काही दिवस म्हणजे त्या भागामध्ये आलेला होता आणि या संबंधामध्ये हे जे आरोपी आहेत त्यांच्याबरोबर काही कॉन्स्पिरसी वगैरे झालेली होती आणि त्याच कारणावरून या गुन्ह्यामध्ये Nilesh Gaiwal याला पण ॲक्युज्ड केलेला आहे. ही घटना चोवीस ऑगस्टला घडलेली होती. सुनील साळवे यांच्या कुटुंबियांवरती हल्ला झालेला होता. त्यामध्ये साधारणतः अकरा बारा लोकांनी हल्ला केलेला होता. त्यामधले साधारणतः नऊ लोकांना आतापर्यंत अरेस्ट केलेलं आहे. आणि त्यांच्या इंट्रोगेशनमध्ये असं लक्षात आलं की यामध्ये एक Nilesh Gaiwal हा सुद्धा घटनेच्या अगोदर काही दिवस म्हणजे त्या भागामध्ये आलेला होता आणि या संबंधामध्ये हे जे आरोपी आहेत त्यांच्याबरोबर काही कॉन्स्पिरसी वगैरे झालेली होती आणि त्याच कारणावरून या गुन्ह्यामध्ये Nilesh Gaiwal याला पण ॲक्युज्ड केलेला आहे.